श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. आज आपण शेटेवाड्यात जमलो आहोत. जवळपास 800 वर्षांपासूनची ही परंपरा चालू आहे. वर्षाच्या सुरुवातीला महाराजांची सेवा करायला आमच्या कुटुंबाला भाग्य लाभतं, त्याबद्दल मी महाराजांच्या समोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. आजचं महत्त्व म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, यात्रेमध्ये आपण कुंभार कन्या आणि महाराजांचा योगदंड याचा विवाह सोहळा साजरा करतो. विवाहाच्या पूर्वी जे नवरदेवाला केळवणाचा कार्यक्रम केला जातो, तो केळवणाचा कार्यक्रम इथे अशी आख्यायिका आहे की 800 वर्षांपूर्वी समक्ष सिद्धरामेश्वर महाराज या वाड्यात येऊन केळवणाचा आस्वाद घेतला होता. तीच परंपरा आमचे पूर्वज शेटे त्यानंतर त्यांनी चालू ठेवली या वाड्यात आणि त्यानंतर माझे आजोबा, वडील आणि आता गेली 10 वर्ष झाली मला ह्या सेवा करायचा आशीर्वाद लाभला आहे. त्याबद्दल मी महाराजांच्या समोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. त्यांना, सोलापूरकरांना महाराजांचा नेहमीच आशीर्वाद राहिला आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की महाराजांच्या आशीर्वादाने सोलापूर शहरामध्ये फारसा असा उद्रेक आपल्याला जाणवला नाही. सध्या स्थिती अशी आहे, HMPV virus जगभर पसरतोय, आपण न्यूज वाचतोय सगळीकडे. तर महाराजांकडे माझी एवढीच प्रार्थना आहे की त्यांचा जो आशीर्वाद सोलापूरकरांना लाभला आहे तो आज पुढेही लाभू द्या. सर्व सोलापूरकरांनी महाराजांची भक्ती करतातच आणि या यात्रेत सुद्धा सर्वांनी महाराजांचे आशीर्वाद घेऊन मोठ्या स्वरूपात यात्रा चांगल्या रूपाने पार पडावी अशी मी प्रार्थना करतो.